प्रभू श्रीरामाने अन्यायाविरोधात लढा उभारला होता. आमच्यावर देखील गेल्या अनेक वर्षांपासून अन्याय झाला. आता तो दूर करण्याची सद्बुद्धी प्रभू श्रीरामाने केंद्र व राज्य सरकारला द्यावी व मराठा आरक्षण जाहीर करावं, असे साकडे प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी घातलंय. मनोज जरांगे पाटील हे बीडमध्ये त्यांचे सहकारी ऋषिकेश बेंद्रे यांच्या नातेवाईकांच्या विवाह सोहळ्यानिमित्त आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे हाच आजच्या नवीन वर्षाचा संकल्प असेल. मराठा समाजाच्या अनेक पिढ्या आरक्षणाअभावी बर्बाद झाल्यात. आता भावी पिढीसाठी प्रत्येकाने घराबाहेर पडायचं असं आवाहन करत आरक्षणाची ही लढाई निर्णायक असल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितलं. पुढे बोलताना त्यांनी चंद्रकांत पाटलांना उत्तर दिले. यावेळी ते म्हणाले की चंद्रकांत पाटील यांनी मराठा आरक्षणाबाबत केलेले वक्तव्य हे सुप्रीम कोर्टातील आरक्षणाबाबत असेल. आम्हाला आधीपासूनच आरक्षण आहे, आता पुरावे देखील सापडलेत, त्याप्रमाणे आम्हाला आरक्षण द्यावं अशी आमची मागणी असल्याचं जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितलं. त्याचबरोबर बीडमध्ये होत असलेल्या ओबीसींच्या सभेबाबत छगन भुजबळ यांच्याबाबत काय बोलावे, ते कामातून गेलेले आहेत, लोकशाहीत ज्याला त्याला सभा घ्यायचा अधिकार आहे, असे भुजबळांचं होणाऱ्या सभेवरून जरांगे पाटील यांनी म्हटलं.
काय असणार आहे?
मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे आणि मराठा समाजाचा संकल्प तोच आहे, स्वतःचे पोरं मोठे करणे, त्याच्यासाठी मुंबईला गेल्याशिवाय पर्याय नाही. हे शेवटचं आणि पहिलं आंदोलन, आरक्षण मिळवायचं.
अ, चंद्रकांत पाटील म्हणाले आणखीन एक वर्ष आरक्षण मिळणं कठीण आहे, एक वर्ष लागू शकतं, शक्य नाही असं म्हणाले.
बरोबर आहे त्यांचं, पन्नास वर्ष लागू शकते. दादा म्हणल्यावर तिथं काय बघायचं मराठ्यांचं कल्याण व्हायला. आणि आम्ही ते आरक्षण मागितलंच नाही. आमच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात. महाराष्ट्रातला मराठा आणि कुणबी एकच आहे हे आता सिद्ध झालंय. महाजन साहेबांनी सांगितलं होतं, आम्ही चार दिवस वेळ दिलता, त्यावेळेस ते म्हणले चार दिवसात कायदा पारित होणार नाही, तुमच्या मागणीप्रमाणे जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असलं तर त्याला आधार लागत, पुरावे लागतात. चोपन्न लाख पुरावे मिळालेत. मराठा आणि कुणबी एक असलेल्याचा आधार घ्यायचा आणि कायदा पारित करायचा, दोन घंट्यात होऊ शकतो करायचा असला तर. नसेल करायचा तर मुंबईत आम्ही मराठी येणार आणि आरक्षण घेऊनच वापस येणार. मराठी आता घरी थांबणार नाहीत. ते सुप्रीम कोर्टाच्या आरक्षणाविषयी चंद्रकांत दादा बोलले असतील, ते आरक्षणाची मागणीच मराठ्यांची नाही, कारण ते टिकल का नाही टिकल हा संभ्रम आहे. कारण इंदिरा साहनी जजमेंट सांगतं की पन्नास टक्क्याच्या वर गेल्याच्या नंतर टिकणार नाही. आम्ही ते मागणी केलीच नाही. पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसी आरक्षणात मराठा आहे. मग आम्ही इथं असताना आमची जमीन बीडमध्ये आहे उदाहरणार्थ, आम्हाला दोनशे किलोमीटर कशाला देत आहे? आम्ही इथं आहेत, आम्हाला इथंच पाहिजे, ते आम्ही घेतोय का नाही विचारनंतर बघा. चलो धन्यवाद.
अयोध्येला तुम्ही जाणार आहेत का?
राम मंदिरात हे बघा, तो भारतीय जनतेचा आनंदाचा दिवस.
राम मंदिर.
तो दिवस. आंदोलन हे खूप दिवसापासून आहे, खूप चार पाच महिन्यापासून आहे. आमच्या टप्प्यानुसार काम सुरू आहे. आम्ही वीस तारीख धरली, अठरा तारखेपर्यंत सरकारनं एकशे चौवेचाळीस मुंबईत लागू केला म्हणून वीस तारीख आम्ही मराठ्यांनी धरलेली आहे. आम्ही इथेही साजरा करू शकतो आनंद, कारण मनात असायला लागतं. तिथं गेला एखादा शेतकरी, एखाद्याची भावना महत्त्वाची, त्याचा भाव जर असला तर शेतातून सुद्धा रामाचं स्मरण करू शकतो. आपण उठल्यावर रोज सकाळी रामरामच करतो. आम्ही वीसला निघणार आहेत मराठी घराघरातले, आम्ही रस्त्यानं आनंद मराठी व्यक्त करू, नंतर आरक्षण मिळाल्यावर जाऊ.
प्रभू रामचंद्राला काय साकडे घालाल तुम्ही? काय?
केंद्र सरकारला आणि राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना सद्बुद्धी द्या आणि मराठ्यांचं आरक्षण लवकर मिळावं, कारण रामाने अन्यायाच्या विरोधात संघर्ष केलेला आहे, मराठाही अन्यायाच्याच विरोधात संघर्ष करतोय. मग जर ही एवढी मोठी पायी रॅली जर मुंबईला करोडोच्या संख्येनं जाणार असली तर आम्ही अन्यायाच्याच विरोधात लढतोय. आम्ही मराठे राम मंदिराला नंतर जाऊ आरक्षण मिळाल्यावरती, आता इथंच साजरा करू बावीस तारखेला, आनंद इथंच व्यक्त करू आम्ही, पण आम्ही आरक्षण आता घेणार. आणि मराठ्यांना विनंती आपल्या माध्यमातून, चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून, मराठ्यांनो आता नका घरी राहू, मग पोरं मोठे करायची एवढीच वेळ आहे आणि शेवटचं आंदोलन आहे मुंबईचं, होऊन जाऊ द्या एकदा शेवटचं, पण शांततेत मुंबईला चला.
तेरा तारखेला छगन भुजबळांची सभा आहे बीडमध्ये, कसं?
तर ज्याला त्याला अधिकार आहे घेण्याचा, त्याबद्दल आम्ही काय बघणार नाहीत, तेराला असो नाही तर सोळाला असो, पण त्याचं जाऊन तिकडे ते काय कामातून गेलेला माणूस. <laughs>